पाटणबोरी यवतमाळ जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत ओळखल्या जाणाऱ्या पाटणबोरी येथे अनेक वर्षापासून वाढत्या अतिक्रमणामुळे गावातील नागरिक त्रस्त असून अतिक्रमणधारकांना ग्रामपंचायतीचे अभय का प्रश्न उपस्थित होत आहे. केळापूर तालुक्यातील पाटणबोरी हे मुख्य बाजार बाजारपेठ असूनही पाटणबोरी लगतचे पस्तीस चाळीस खेडे लागून असल्याने रोज गर्दी पाहायला मिळते. परंतु पाटणबोरी येथील अतिक्रमणधारक आपले दुकाने रस्त्यावरच लावतात. यामुळे वाहन ये जा करण्याकरिता नाहक त्रास सहन करावा लागतोय. मात्र प्रश्नांचे या अतिक्रमणाच्या जागेवर दुकान लावण्यावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे का? वाढत्या अतिक्रमणामुळे अपघात होण्यास नाकारता येत नाही. अतिक्रमणामुळे दुचाकी स्वारांमध्ये आपसी वाद वारंवार घडत असते. याचे मुख्य कारण म्हणजे हायवे रोड ते मुख्य रस्त्यापर्यंत रोड अपुरा असून यात जुनी स्टेट बँक दुकानाच्या तीन ते चार फूट अतिक्रमण केल्यामुळे एखादी चारचाकी वाहन आली तर दुसरी चारचाकी वाहन निघू शकत नाही. यामुळे ट्रॅफिक जाम होऊन वीस ते तीस मिनिटे ट्रॅफिक सुरळीत होण्यास लागतो. तरी पण अतिक्रमणधारकावर ग्रामपंचायतीचे कुठलेही नियंत्रण नाही का? यामुळे गावात अनेक ठिकाणी अवैधरित्या अतिक्रमणधारक ग्रामपंचायतीची कुठलीही परवानगी न घेता पक्के बांधकाम केल्याचे चित्र दिसून येत आहे. ग्रामपंचायत याच्याकडून अतिक्रमण करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्याची नागरिकांकडून मागणी जोर धरू लागली आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच maharashtra gramin news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर.
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा.
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.